शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊस शेती करत असताना बेसल डोस टाकला पाहिजे का हो, किंवा बेसल डोसचं काय महत्व आहे? जर का टाकायचं नसलं तर ते खत कशा पद्धतीने दिलं पाहिजे? माझ्याकडे ड्रीप आहे, ड्रीप असेल तर काय त्याचा फायदा घेतला पाहिजे, ड्रीप नसेल तर कसं नियोजन केलं पाहिजे, आणि बेसल डोसचा खरंच फायदा होतो का तोटा होतो, या सगळ्या गोष्टीबद्दल मला बोलायचं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपल्याला स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, M H zero nine pattern जो की Borgave टेक्नॉलॉजीच्या तालमीत तयार झालेला आणि गेले दहा वर्ष ह्या पॅटर्न प्रमाणे आपण काम कर-, करतो. ह्यातला पहिला जो मुद्दा आहे जो की आपण ठणकावून सांगतो, ठासून सांगतो, यासाठी बऱ्याच लोकांच्या बरोबर भांडायला लागलं तर भांडतो आपण, म्हणजे शाब्दिक वैचारिक भांडण करतो आपण, कारण का ह्या भांडायचा उद्देश मेन आपला पहिलाच असतो की बाबा बेसल डोस टाकायचा का नाही. शेतकरी मित्रांनो, पूर्वी ज्या काळी संशोधन जास्त नव्हतं त्या काळी बेसल डोस हा खूप फायद्याचा होता आपल्याला, त्याचे बरेच फायदे होत होते आपल्याकडे. पण ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेल्या आहे, टेक्नॉलॉजी भरपूर आलेल्या आहेत. आज ड्रीप इरिगेशन आहे, फर्टिगेशन आहे, न्यूट्रिशनचा बॅलन्स पूर्ण झालेला आहे आपल्याकडं, हार्मोन्सचा रिसर्च होत आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला लागल त्या वेळेला, लागल त्या प्रमाणात, लागल तसं खत देऊ शकतो आपण. त्यामुळं बेसल डोस बाबतीत जरा वेगवेगळे मुद्दे आणि रिसर्च याचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस ऊसासाठी जर का आपण विचार केलो तर त्याच्या आधी पण जरा खोलात मी सुरुवातीला सांगतो शेतकरी मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांनी पेशन्स नाही आहेत, व्हिडिओ मोठा वाटतो किंवा ऐकायला नको वाटतं किंवा लगेच पाहिजे आपल्याला, कारण का काय झालं शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आजकाल जर का मी तुम्हाला हे सांगितलो की विचारलो आज मी तुम्हाला की बाबा कोल्हापूर महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये कुठला नेता कुठल्या नेत्यावर बोलला, तो काय बोलला, कसं बोलला, ह्या सगळ्या गोष्टी जर का मी तुम्हाला विचारलो एका मिनिटाच्या आत सगळं इन डिटेल तुम्ही सांगशील मला की ह्या नेत्यांनी ह्या नेत्यांबद्दल असं असं बोलले, तो चुकीचं बोलला, हा नेता बरोबर आहे, ह्या नेत्याचं बरोबर आहे, तो माझ्या जातीचा आहे नेता, तो ह्याचा आहे, हे सगळं आपल्याला माहित असतं. पण शेतीमध्ये जर का कुठला व्हिडिओ असला तर ते लगेच पाहिजे, शॉर्ट पाहिजेत, डीप नॉलेज ऐकायला पेशन्स नाही आहेत आपल्याकडं. तर ज्यांना शॉर्ट ऐकायचे आहेत, आमचे बरेच शॉर्ट व्हिडिओ पण आपण टाकतो, तुम्ही ते बघा. लॉंग व्हिडिओ हा त्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्रांनो की ज्यांना त्यांचं धर्म शेती आहे, त्यांना शेतीसाठी लढायचं आहे, आपल्या पुढच्या पिढीसाठी शेती ठेवायची आहे आणि शेती बिझनेस करायचा आहे, अशा लोकांसाठी हे मोठे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, त्यांनीच हा मोठा व्हिडिओ बघा. कारण का हे जे काही विचार आहेत शेतकरी मित्रांनो हे टेम्पररी कुणाच्या पचनी पडणार नाही आहेत, हे लॉंग लॉंग विचार आहेत आपल्याकडं. ह्याचा ह्या विचाराचा तुम्हाला तोटा काय होणार नाही, पण शंभर टक्के फायदा होणार हे मी तेवढं तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस, आता ऊस शेती जर का विचार केला आपण शेतकरी मित्रांनो, तर रोप लावण हे सगळ्यात महत्वाचं आहे. पूर्वी आपण कांडी लावण करत होतो. रोप लावल्यापासून शेतकरी मित्रांनो, आता माझ्या मागं हा ऊस आहे, पंच्याऐंशी दिवस झाले ह्या प्लॉटला शेतकरी मित्रांनो. जसं की वस्ताद किट ह्या प्लॉटला पूर्णपणे वापरलेला आहे. हार्मोनल बॅलन्स केल्यामुळं शेतकरी मित्रांनो अतिशय चांगले, म्हणजे फुटवे चांगले आहेत, ऊसाची उंची चांगली आहे, जाडी चांगली व्हायला आहेत, कांड्या चांगल्या पडत आहेत आणि एकसारखा ऊस आहे सगळीकडे, कुठं बघल तिथं पूर्णपणे एकसारखा ऊस तयार झालेला आहे. तर हे जे काही ऊसामध्ये लागतं शेतकरी मित्रांनो की महत्वाचं, आता हा पंच्याऐंशी दिवस झालेला आहे, तर आता भूक वाढल्या शेतकरी मित्रांनो, म्हणजे आता न्यूट्रिशनची गरज आहे त्याला जास्त. पण लहान बाळाला, म्हणजे लहान बाळाला आपण भाजी भाकरी तुझं तू खा म्हणतो का? नाही, लहान बाळाला चमच्यानं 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 लागल तसं द्यावं लागतं आपल्याला. ते जसं मोठं होईल तसं भूक वाढते. मग आपण काय करत होतो पूर्वी शेतकरी मित्रांनो की बेसल डोस टाकत होतो त्यावेळेला कांड्या लावत होतो. मग उद्देश ठीक होता त्यावेळेला, चांगला होता, कारण का खत टाकायचं कसं, खत टाकायचं हाच मेन मुळात मोठा मुद्दा होता. कारण का खताचं ज्यावेळेला संशोधन लागलं, जसं की युरिया आहे, डीएपी आहे, एमओपी आहे, ह्या खताचं ज्यावेळेला संशोधन लागलं त्यावेळेला वेगवेगळे फॉर्म्युलेशन झाले. ते फॉर्म्युलेशन शेतामध्ये ऍप्लिकेशन केल्यावर त्यातले काही स्लो रिलीजिंग व्हायचे, मातीमध्ये गेल्यावर त्याला पाणी लागल्यावर हवेचं कॉन्टॅक्ट झाल्यावर त्याचं फॉर्म्युलेशन व्हायचं आणि ते शेताला आपल्याला हळूहळू हळूहळू लागत होते. पण आता टेक्नॉलॉजी बदलली आपल्याला, आज खत सोडले की उद्या लागतं झाडाला आणि परवा दिवशी आपल्याला ते हार्वेस्टिंग करू शकतो. इतकं चांगलं टेक्नॉलॉजी आले आपल्याकडं. तर ज्या वेळेला आपण बेसल डोस टाकतो, आता बेसल डोस खताच्या किमती पण वाढल्यात आपल्याकडे शेतकरी मित्रांनो. डीएपी आहे, एस एस पी आहे किंवा एमओपी आहे, ते बेसलला टाकलो आपण तर ते खूप कॉस्टली जातं आपल्याकडं. आणि जर का आपण समजा बेसल डोस टाकलोच तर ती रिलीज कधी होणार आहे शेतकरी मित्रांनो? आता रोपं लावतोय आपण, बऱ्यापैकी सत्तर टक्के लोक रोपं लावायला गेलेले आहेत, तीस टक्के लोक विदाऊट रोपं लावतात. मग समजा तुम्ही रोप बेसल डोस टाकलाय आणि रोप लावलाय तर ते खत कधी लागू होणार आहे तुमचं? बऱ्यापैकी वीस पंचवीस दिवसांनी लागू होणार आहे शेतकरी मित्रांनो. मग ह्या वीस पंचवीस दिवसामध्ये लागू झालं, खताबरोबर मातीत लिचआउट होणं, ते खताचं वाया जाणं, निम्म्याला जास्त सगळं हवेत विरघळून जाणं, तणकाट वाढणं, नुसतं रोप घेणार आहे का? नाही. नुसतं ऊस घेणार आहे का? अपटेक करणार आहे का? नाही. हे सगळ्याच गोष्टी झाल्या. मग ह्याचा मिसयूज आपल्याकडे होतो, त्यामुळं बेसल डोस टाकण्यात काय अर्थ नाहीये. मग बेसल डोस टाकायचा नसला तर काय करू शकतो आपण? जर का आपल्याला बेसल डोस टाकायचा नसला किंवा टाकूच नये ह्या मताशी ठाम आहे आपण, कारण का बेसल डोस मध्ये मी असे डोस बघितल्यात, कोण युरिया टाकतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज बेसल डोसला युरिया टाकला तर उद्या ते सगळं विरघळून गेलेलं असतं. कोण बारा बत्तीस सोळा टाकतं, कोण चोवीस चोवीस झिरो टाकतं. बरं, मला दोष कुणालाच द्यायचा नाहीये, कारण का बऱ्याच कृषी सेवा केंद्रामध्ये एक खताची गाडी घ्यायला पण जवळपास साडेचार पाच लाख रुपये लागतात. मग त्यांच्याकडे जे अवेलेबल आहे तेच तुम्हाला देणार, कारण का ह्या पन्नास किलोच्या पोती ट्रान्सपोर्ट करणं, हे करणं हे खूप अवघड गोष्टी आहेत सगळ्या.
त्याच्यामुळे ते अवेलेबल आहे तेच आपल्याला घ्यावं लागतं. बरं, इन्व्हेस्टमेंट एवढी मोठी आहे, एक एकर ऊसाला आज वीस पंचवीस हजार रुपयाची आपल्याला खतं लागतात. मग हे सगळं रोटेशन फिरवायला किंवा त्या दुकानदारांना एक शंभर शेतकऱ्यांना द्यायचं म्हटलं तरी त्यांचं पंचवीस तीस लाखाचं रोटेशन होत असतं. त्यामुळे त्या गोष्टी अवेलेबल होत नाहीत. मग कोण चोवीस चोवीस झिरो टाकतं, कोण वीस वीस झिरो तेरा टाकतं. शेतकरी मित्रांनो, ही जी काही खतं आहेत पहिला हे समजून घ्यायचं आपल्याला की कुठलं खत स्लो रिलीज मध्ये जातं, कुठल्या खतातनं काय मिळतं हेच माहित नाहीत. बरेच शेतकरी बेसला टाकायचा, बेसल डोस टाकायचा, टाकायचा, टाकायचा म्हणून टाकतात, पण त्याचा फायदा काय होतोय का आपल्याला हे करणं गरजेचं आहे. दुसरं महत्वाचं किंवा सुरुवातीच्या काळामध्ये पिकाला थोडं नायट्रोजन पाहिजे आपल्याकडं, भरपूर फॉस्फरस पाहिजे, थोडं पोटॅश पाहिजे, त्याच्याबरोबर कॅल्शियमचं थोडं पाहिजे, मॅग्नेशियम थोडं पाहिजे, सल्फर थोडं पाहिजे आणि मायक्रोन्यूट्रिएंट अगदी थोडं पाहिजे आपल्याला. मग हा बॅलन्सिंग करणं बेसल डोस मधनं खूप अवघड आहे, पण हेच आपण ड्रिपच्या खताद्वारे किंवा आळवणीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. मग इथं काय फायदा होणार आहे बघा शेतकरी मित्रांनो, जर का बेसलला आपण जर का दहा हजारचा बेसल डोस टाकला तर त्यातलं तुमचं दोन तीन हजारचं खत तुमच्या ऊसाला लागू होणार आहे. ते पण घेतलं तर का पाऊस जास्त झाला गेलं वाहून, वातावरणामध्ये काय प्रॉब्लेम झालं गेलं सगळं विस्कटून, कारण का लीच आउट व्हायचं प्रोसेस हे खूप वाढलं त्याचं. पण तेच जर का आपण रोपं लावलोय तर त्याला आळवणी घातलो आपण, तर आपल्याला माहिती आहे आळवणी कधी घालायची आहे. आज रोप लावलोय आपण, दोन दिवसांनी त्याला व्यवस्थित आळवणी घालू शकतो. मग समजा आता ही आळवणी आपण बरोबर झाडाच्या बुडात घालालोय, म्हणजे मुळापाशी घालालो आपण, त्यामुळं त्याला योग्य प्रकारे खत हे हळूहळू हळू मिळणार आहे. आता आळवणी काय घालायचं आपल्या हातात आहेत. आता आळवणीला आपण काय वापरू शकतो, सुरुवातीला युरिया वापरू शकतो थोडं, त्यामुळे नायट्रोजन मिळालं. बारा एकसष्ट झिरो सगळ्यात बेस्ट आहे, कारण का त्यामध्ये नायट्रोजन प्लस फॉस्फरस हे एकसष्ट टक्के सगळ्यात जास्त मिळतं. आणि त्याच्याबरोबर वाटलं झिरो झिरो पन्नास वापरू शकतो थोडंफार, किंवा तेरा झिरो पंचेचाळीस वापरू शकतो, ज्यामधनं परत नायट्रोजन आणि पोटॅश पण मिळालं आपल्याला. तर हे गोष्टी वापरल्यामुळे आणि ह्याच्यासोबत आपण ह्युमिक ऍसिड किंवा एखादं वस्ताद किट घेतला असलं तर त्यामधले हार्मोन्स वापरू शकतो आपण. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे आणि तुम्हाला जे घालू वाटतं ते तुम्ही वापरू शकता आपण. आता ह्याच्यामुळे काय झालं शेतकरी मित्रांनो की एकाच वेळेला त्याचं जे काही बॅलन्स करायचं आहे ते बॅलन्स आपण केलं, त्याच्यामुळं ते रोप सेट होणं असू दे, रोपाला मुळी निघणं असू देत आणि रोपातनं फुटवे व्हायचं काम असू देत, हे सगळं काम तुमचं वन शॉट झालं. पण ह्याचा खर्च किती आला शेतकरी मित्रांनो, फक्त हजार रुपये ते दीड हजार रुपये तुम्हाला खर्च आला. ही पहिली आळवणी झाली. सेम अशी आपण दुसरी आळवणी करू शकतो, म्हणजे अडीच तीन हजारामध्ये तुमची रोपं सेट झाली आणि रोपांना फुटवे व्हायला चालू झाले. ह्याच्या पुढं काय येतं आपल्याकडं की ह्याच्या पुढं आपल्याला एक डोस आपण माती ऍड करू शकतो आपण, किंवा ड्रिपनं पण कंटिन्यू दिलं तरी चालू शकतो आपण. आता शेतकरी मित्रांनो ह्यामध्ये थोडं आपल्या कंपनीचं प्रमोशन करायचं अशातला काय भाग नाही आहे शेतकरी मित्रांनो, किंवा तुम्ही लगेच खाली कमेंट देतात की बाबा बिझनेस करतात हे करतात, हे काय नाही, तुम्ही समजून घ्या. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो किंवा ऑप्शन पर्याय सांगतोय मी.
वस्ताद किट वापरला आपण तर अगदी कमी खर्च येणार आहे. वस्ताद किट मधलं एक हार्मोन तुम्हाला सहाशे रुपयाला बसतं, सहाशे साडेसहाशे रुपयाला. आणि खताचे डोस तर तुमचे नॉर्मल आहेत, चार पाचशे रुपयाला तुम्हाला खत मिळतात. पण ह्याच्याकडे एक चांगला अजून एक पर्याय आपल्याकडे आहे शेतकरी मित्रांनो, की सुरुवातीला जे तुम्हाला म्हटलं की बाबा नायट्रोजन लागतं, फॉस्फरस लागतं आणि थोडं पोटॅश लागतं, तर ह्यासाठी आपलं बोरगावे इंडस्ट्रीजचं पंधरा पस्तीस झिरो सहा हे खत येतं. त्याच्याबरोबर तुम्हाला सल्फर पण मिळतं, मॅग्नेशियम सल्फेट पण मिळतं आणि दुसरं महत्वाचं की बाबा मायक्रोन्युट्रिएंट पण मिळतं. त्याच्यामुळं हे एवढंच जर का घातलो आपण तर तुम्हाला इतर खर्च पण तुमचा कमी येतो. अगदी चार पाचशे रुपयामध्ये अडीच किलोचा डोस तुम्हाला मिळतो आणि त्यामध्ये प्लस हार्मोन आपला पाचशेचा, म्हणजे हजार रुपयामध्ये सगळे न्यूट्रिशन बॅलन्स झाले तुमचे आणि प्लस रोपाला चांगली ऊर्जा पण मिळाली. आता ह्या प्लॉटला तेच वापरलेलं आहे आपण, वस्ताद किटमधलं स्टार्टअप आणि पंधरा पस्तीस झिरो सहा वापरलेलं आहे. दुसरी आळवणी केनेक्सची आणि राहिलेलं पंधरा पस्तीस झिरो सहा हे वापरून इतका सुंदर रिझल्ट या प्लॉटला मिळालेला आहे. अशा प्रकारे आपण करू शकतो. राहत राहिला मग इथनं पुढे आपल्याला स्प्लिटमध्ये डोस देत चाललो आपण की बाबा मग नंतर लागल तसं. फुटवा कमी आहे, युरिया चोवीस चोवीस झिरो दिलो आपण, युरिया बारा बत्तीस सोळा दिलो. फुटवा पण चांगला झालेला आहे आपल्याकडे, वाढ पण चांगली चालली आहे आपल्याकडं, पण जरा बॅलन्स केला पाहिजे. दहा सव्वीस सव्वीस आपण डोस देऊ शकतो. आणि समजा आता ह्या हा प्लॉटला पंच्याऐंशी दिवस झाले शेतकरी मित्रांनो, की ह्या प्लॉटला आता फुटवाची गरज नाही आहे आपल्याकडं, रेग्युलर वाढ करायची आहे, तर ह्याला फक्त आपण नायट्रो एन आणि पी, एन आणि के ह्या दोन गोष्टी दिलं पाहिजेत. प्लस बॅलन्सिंगला सेकंडरी काय द्यायचं आहे आपल्याला, थोडं मॅग्नेशियम सल्फेट, थोडं कॅल्शियम नायट्रेट, थोडं सल्फर आणि मायक्रोन्युट्रिएंट. या सगळ्या गोष्टी जर का बॅलन्स केलो आपण तर शंभर टक्के आपला बेनिफिट होत राहणार आहे. मग जे काही मी तुम्हाला म्हणतो की बाबा बेसल डोस आपल्या फायद्याचा आहे काय नाही, तर बेसल डोसची काय गरज आहे शेतकरी मित्रांनो, लागल तसं देऊ शकतो. आता मी मगाशी बोलता बोलता म्हणलो की ड्रीप असेल तर ड्रीपने पण देऊ शकतो. ते तर खूप सोपा आहे शेतकरी मित्रांनो. युरिया ड्रीप मधनं विरघळतं, चोवीस चोवीस झिरो ड्रीप मधनं विरघळतं. जर का वॉटर सोल्युबल काय पण घेतलो आपण, बारा एकसष्ट झिरो आहे तुमचं, तेरा चाळीस तेरा आहे, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, हे सगळं ड्रीपने विरघळतं. कॅल्शियम नायट्रेट ड्रीपने विरघळतं, सल्फर ड्रीपने विरघळतं, मॅग्नेशियम सल्फेट ड्रीपने विरघळतं, मायक्रोन्युट्रिएंट ड्रीपने जातं. त्यामुळे सगळ्या गोष्टी आपण ड्रीपने देऊ शकतो. मुळा मुळापाशी जातं शेतकरी मित्रांनो, खताचं लीच आउट व्हायचं वाचलं, सगळ्या गोष्टी वाचून जातात. त्याच्यामुळं मी वारंवार सांगतो शेतकरी मित्रांनो, लागल तसं लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात दिलेलं कधीही चांगलं. प्लस ऍडिशनल शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की झाड दोन प्रकारे अन्न तयार करतं. म्हणजे समजा मला पोट भरायला हजार कॅलरी लागत असल्या किंवा माझं पोट भरायला दोन भाकरीचं अन्न लागत असलं तर मी भाकरी खाऊन पण अन्न तयार करू शकतो. आणि माझं मी माझा हार्मोनल शरीरामध्ये निर्माण करून हे करून पण करू शकतो. सेम तसं झाड सुद्धा स्वतःमध्ये फोटोसिंथेसिस क्रिया तयार करते, त्याचा हार्मोनल बॅलन्स करते आणि त्याच्यामुळं अन्न स्वतः तयार करतं. त्यामुळे तिथेही आपल्या खताचा खर्च वाचणार आहे. त्यामुळं आपण तीन फवारणी करत असतो ऊसाला, तीन चार फवारणी करत असतो, त्याच्यामुळं पण आपला बॅलन्स सगळा होतं. त्यामुळं ह्या गोष्टी जर का केल्या आपण की बाबा बेसल डोस न टाकता चांगली फवारणी केलो आपण, चांगलं खताचं ऍप्लिकेशन केलो, लागल त्या लागल केलं, तर आपल्या शंभर टक्के पैसे हे वाचतात, बचत होतात. आणि ह्या प्रकारे केलो तर आपला ऊसाचा खर्च पण कमी येतोय आणि ऊस पण चांगलं वाटतंय आणि मेन म्हणजे जमिनीचं आरोग्य आपलं चांगलं राहतं. तर ह्या गोष्टी करूया, लागल त्या वेळेला लागल तसं लागल त्या प्रमाणात खतं देऊया, शंभर टक्के तुम्हाला चांगली गोष्ट होणार आहे. आता ह्यामध्ये मी अजून एक गोष्ट सांगतो की तुम्हाला बोलता बोलता मी म्हटलो की बाबा खत लिच आउट होतं, लिच आउट होतं, बेसल डोसला टाकू दे, बाळ भरणीला टाकू दे, भरणीला टाकू दे, लिच आउट होतं. तर ह्यासाठी नवीन टेक्नॉलॉजी एक तयार केलेली आहे आपण बोरगाव इंडस्ट्रीच्या माध्यमातून. फार्मराईज नावाचा एक हार्मोन तयार केलेला आहे आणि त्याचा बेस आणि फॉर्म्युलेशन असं तयार केलेलं आहे की ज्या वेळेला ते खतासोबत मिक्स होतं, दोन किलोची पावडर येते, खतासोबत मिक्स होतं, खताला कोट होतं, त्यावेळेला खताचं लीच आउट थांबवत होते, खतामध्ये एक स्वतःचं बॉन्ड तयार करतं, त्यामुळं ते स्वतःवर त्याचं लिडरशिप घेतं तिथं खतामध्ये आणि कंट्रोल रिलीज फर्टिलायझर करतं. म्हणजे आता ह्या पिकाला गरज आहे त्यावेळेला तू जा, गरज नसलं तर तू थांब, तुला नंतर जायचं आहे. हे सिच्युएशन म्हणजे कॅप्टनच्या भूमिकेमध्ये ते येतं आणि खूप चांगल्या प्रकारे खताचं बॅलेन्सिंग करायचं काम करतं. तर तुम्ही ते सुद्धा काहीतरी वापरू शकता. एकदा वापरून पहा, रिझल्ट आला तर परत वापरा, तुम्हाला वाटलं रिझल्ट नाही आहे तर तुम्ही वापरू नका. कारण का झाडाची वाढ होणं आहे, ग्रोथ होणं आहे, बॅलेन्सिंग करणं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे करत असताना उत्पादन खर्च कमी असला पाहिजे, ह्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही नक्की एकदा वापरून पहा, तुम्हाला खूप याचा सगळा सगळा बेनिफिट होईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.